नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास गोळीला गोळीनंच प्रत्युत्तर दिलं जाईल, केंद्रीय गृहमंत्र्यांचा खणखणीत इशारा. जपानचा 4 दिवसांचा दौरा आटोपून मुख्यमंत्री मुंबईत परतले. राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी यशस्वी प्रयत्न. सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार आणि सुनील तटकरे यांना पत्र. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेल भरो आंदोलनावर भाजपाची टीका. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीत साधू महंतांसह लाखो भाविकांचं शाही स्नान. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये आज फेडरर जोकोविच यांच्यात तर महिला दुहेरीमध्ये सानिया हिंगिस जोडीची अजिंक्यपदासाठी झुंज. भारत कुणावरही प्रथम आक्रमण करणार नाही, पण भारताच्या दिशेनं कोणी गोळीबार केला तर त्याला चोख प्रत्युत्तर देताना आम्ही गोळ्या मोजत बसणार नाही, असा खणखणीत इशारा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला उद्देशून दिला आहे. मध्य प्रदेशातल्या भोपाळ इथं काल रात्रीत एका कार्यक्रमात बोलत होते. सरकारची पाकिस्तानशी पाकव्याप्त काश्मीरवर चर्चा करण्याची तयारी आहे, मात्र काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि राहील हे आपण पाकच्या रेंजर्सच्या प्रतिनिधीमंडळाला स्पष्टपणे बजावलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. भारताचा परस्पर सलोख्यावर विश्वास आहे आणि भारत हा जगातला एकमेव देश आहे जिथं इस्लामचे सर्व म्हणजे 72 पंथ सुखानं नांदत आहेत, असं सिंह यांनी सांगितलं. ईशान्य भारतामध्ये सतत दहशतवादी संघटना सक्रिय आहेत, हे एक मोठं आव्हानच आहे, मात्र तिथंही परिस्थितीत बदल होत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात गुंतवणुकीच्या संधी शोधण्यासाठी NIDEC corporation ही जगातली आघाडीची उत्पादक कंपनी आपलं एक पथक राज्यात पाठवणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. 4 दिवसांचा जपान दौरा आटोपून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मुंबईत परतले. जपान दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी NIDECच्या उच्चाधिकाऱ्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी जपानमधल्या योकोहामा बंदरालाही भेट दिली. या बंदरातून 27 दशलक्ष टन मालाची चढ उतार केली जाते. Association of friends of Japan या संस्थेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमातही मुख्यमंत्री सहभागी झाले.
राज्यातील आघाडी सरकारच्या कार्यकाळातील सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती द्यावी अशा आशयाचं पत्र माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज पाठवलं. तटकरे यांनी 15 सप्टेंबर तर अजित पवार यांनी 16 सप्टेंबरला ही माहिती स्वतः अथवा आपल्या प्रतिनिधींमार्फत सादर करावी असं या पत्रात सांगण्यात आल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दूरदर्शनला सांगितलं. राज्यात सातत्यानं पडणाऱ्या दुष्काळावर मात करण्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी कृषी सिंचनासाठी काय प्रयत्न केले असा सवाल खासदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी आज अहमदनगर इथं उपस्थित केला. दुष्काळी दौऱ्याच्या निमित्तानं शरद पवार यांनी मराठवाड्यासाठी वैतरणीच्या पाण्याची आठवण झाली, पण ते स्वतः मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री असताना याबाबत त्यांनी काहीच केलं नाही अशी टीका त्यांनी पत्रकार परिषदेत केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही माजी मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं उघडकीला आली असून चौकशी सुरू आहे. या चौकशा थांबवण्यासाठी पवार यांनी कार्यकर्त्यांना आंदोलनं करण्याच्या सूचना दिल्या असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. सध्याच्या सरकारनं सर्वपक्षीय शिष्टमंडळ केंद्रामध्ये नेऊन पाणी प्रश्न मांडावा आणि पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी निधीची मागणी करावी अशी सूचनाही विखे पाटील यांनी यावेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचं नियोजित जेल भरो आंदोलन म्हणजे केवळ दुष्काळाचं राजकारण असल्याचा आरोप पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. ते आज नागपूर इथं एका पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकारनं दुष्काळग्रस्तांसाठी 950 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी शासन सज्ज असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. दुष्काळी परिस्थितीचं भांडवल न करता राष्ट्रवादी काँग्रेसनं सरकारला या कामी मदत करावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. राज्यामध्ये उद्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आयोजित केलेलं जेल भरो आंदोलन हे नेत्यांना जेल से बचाओ आंदोलन असल्याची टीका भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी केली आहे. राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ, अजित पवार आणि सुनील तटकरे या माजी मंत्र्यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी सुरू असून त्यांच्यावर तुरुंगवासाची टांगती तलवार आहे. या प्रकरणांपासून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठीच पक्षानं या आंदोलनाची टूम काढली आहे अशी टीका शेलार यांनी पत्रकार परिषदेत केली. राज्य सरकार सकारात्मक आणि संवेदनशील असून दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार अनेक योजना यशस्वीपणे राबवत आहे असं त्यांनी सांगितलं. मुंबई ही प्रामुख्यानं मराठी माणसांचीच असल्याची भूमिका आहे असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये स्पष्ट केलं. भारतीय शेतकरी कामगार पक्षाची मध्यवर्ती बैठक आज बीड इथं झाली. राज्यातल्या दुष्काळावर मात करण्यासाठी शेकापचे कार्यकर्ते प्रयत्न करतील असं आमदार जयंत पाटील यांनी आज एका पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यातले साखर कारखाने यंदा सुरू झाले नाहीत तर कामगारांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही पाटील यांनी केली.
की पाणी नाही आहे म्हणून कारखाने बंद आहेत, म्हणून त्यांना रोजगार मिळत नाही. ते हजारो असलेले कर्नाटक पण जाणारे बीडचे ऊस कामगार यांना या ठिकाणी काय शासकीय मदत देणार आहे, त्याची योजना काय शासनाने केलेली आहे, याचा आम्ही त्या शासनाकडे मागणी करून त्याबाबत त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करू.
राज्यातला सध्याचा भीषण दुष्काळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पाप असल्याची टीका भाजपाचे प्रदेश प्रवक्ते माधव भंडारी यांनी आज ठाण्यामध्ये केली. यंदाचा दुष्काळ हे गेल्या 15 वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेल्या भ्रष्टाचाराचं फळ असून जनतेला ते भोगावं लागतं हे दुर्दैवी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेलभरो आंदोलनावरही त्यांनी टीका केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी भाजपा सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामाचंही भंडारे यांनी कौतुक केलं. उत्सव काळामध्ये सजावटीच्या खर्चावर कपात करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी लवकरच राज्यामध्ये आंदोलन करण्यात येणार असल्याची घोषणा अल्पसंख्याक संघटनेचे अध्यक्ष बशीर तांबोळी यांनी आज केली. बीड इथं महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक कर्मचारी संघटनेच्या वतीनं राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. उर्दू शाळांच्या विविध समस्या सोडवण्यात याव्यात या मागणीसाठी राज्यामध्ये विविध ठिकाणी धरणं आंदोलन करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. मुस्लिम समाज शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी सरकारनं प्रयत्न करण्याची गरज असल्याचं यावेळी अल्पसंख्याक संघटनेच्या कार्याध्यक्ष मुसा शेख यांनी सांगितलं. बळीराजाचा जीवाचा सखा असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. काल राज्यामध्ये सगळीकडे बैलपोळा साजरा झाल्यानंतर आज विदर्भात खास बालगोपाळांसाठी तान्हा पोळा साजरा होतोय. माती आणि लाकडापासून तयार केलेल्या बैलांच्या प्रतिकृती घरोघरी जातात आणि शेतकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या बैलांबद्दल लहान वयापासूनच आत्मीयता निर्माण व्हावी म्हणून हा तान्हा पोळा साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. लहान मुलांचा तान्हा पोळा नागपुरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुलांनी झाशीची राणी लक्ष्मीबाई, शेतकरी, बंजारा, श्रीकृष्ण अशा आकर्षक वेशभूषा केल्या होत्या. तान्हा पोळानिमित्त आज फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि आकर्षक बैल सजावट अशा स्पर्धांचं आयोजनही करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील ख्रिश्चन धर्मियांची पंढरी समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हरेगाव इथं येशू ख्रिस्ताची माता सेंट मेरी अर्थात मारिया यांच्या जन्मोत्सव महायात्रेला काल सुरुवात झाली. 68 वर्षांपूर्वी ख्रिश्चन धर्मगुरू फादर बादर यांनी ही परंपरा सुरू केली. मुंबईतल्या वांद्र्याची माउंट मेरी आणि तामिळनाडूमधल्या वेलंकनी या दोन मोठ्या शहरामध्ये संत मेरीचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. पण इच्छा असूनही अनेकदा सर्वसामान्य भाविक त्या उत्सवामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. त्यासाठीच हरेगाव इथं या उत्सवाची परंपरा सुरू करण्यात आली. मुंबईसह महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येनं ख्रिश्चन बांधव इथं पायी दिंडीनं येतात. यात्रेच्या वेळी धर्मप्रसारक संत ख्रिश्चन बांधवांना तत्वज्ञानाचे धडे देतात, तसंच भाविक मारिया मातेकडे आपली गाऱ्हाणी मांडतात.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीसाठी जमलेल्या लाखो भाविकांच्या साक्षीनं विविध आखाड्यांच्या महंतांनी आज मोठ्या उत्साहामध्ये शाही स्नान केलं. आज सकाळी 6 वाजता साधुग्राममधून निघालेल्या शाही मिरवणुकीची सांगता रामकुंडावरच्या शाही स्नानानं झाली. मिरवणुकीनं आलेल्या आखाड्यांमधल्या महंतांचं स्वागत नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि राज्यमंत्री दादा भुसे यांनी केलं. त्यानंतर प्रथम निर्मोही, नंतर पंचदिगंबर आणि पंचनिर्वाणी आखाड्यांच्या महंतांनी शाही स्नान केलं. स्नानानंतर या महंतांनी गोदावरी पूजन केलं. आज रामकुंडाबरोबरच लक्ष्मीनारायण घाट, रोकडोबा मैदान, दसपंचक घाटांसह गोदावरीच्या सर्व घाटांवरती लाखो भाविकांनी पवित्र शाही स्नानाचा आनंद घेतला. त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त तीर्थामध्येही आज हजारो भाविकांनी शाही स्नान केलं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं आज पोलिसांनी चोख बंदोबस्त आणि स्नानाची व्यवस्था ठेवल्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडला. अमेरिकेत सुरू असलेल्या जागतिक अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये भारताच्या नरसिंग यादव यानं 74 किलो गटामध्ये कांस्य पदक पटकावत रिओ ऑलिम्पिकसाठी आपली पात्रता सिद्ध केली आहे. या स्पर्धेमध्ये पदक पटकावणारा यादव हा एकमेव भारतीय खेळाडू आहे. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पदक पटकावून ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरलेलाही तो पहिलाच भारतीय कुस्तीगीर ठरला आहे. आणि आता बातमी टेनिसची. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये आज रॉजर फेडरर आणि नोवाक जोकोविच या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये विजेतेपदासाठी झुंज होणार आहे. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यामध्ये सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीची गाठ डेलेक्वा आणि श्वेबोदा या जोडीशी पडणार आहे. इटलीच्या फ्लाविया पनेटानं अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. अंतिम सामन्यामध्ये तिनं इटलीच्याच रॉबर्टा विंचियाचा 7-6, 6-2 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. फ्लावियाचं हे पहिलंच ग्रँडस्लॅम अजिंक्यपद आहे. ग्रँडस्लॅम अजिंक्यपद जिंकणारी ती दुसरी इटालियन महिला ठरली आहे. याआधी इटालीची फ्रान्सिस्का शिवोने हिनं 2010मध्ये फ्रेंच खुली टेनिस स्पर्धा जिंकली होती. या वर्षाखेरीला टेनिसला रामराम ठोकणार असल्याची घोषणा फ्लावियानं सामना संपल्यानंतर केली. आणि आता बातमी हवामानाची. राज्यात कालपासून बहुतेक ठिकाणी पाऊस पडतोय. आज ठाणे, पालघर, नांदेड, उस्मानाबाद आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये किरकोळ पाऊस झाला. रायगड जिल्ह्यामध्ये दुपारपासून सर्वत्र दमदार पाऊस झाला आहे. येत्या 24 तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31 आणि किमान 24, नागपूर 35 आणि 24, पुणे 32 आणि 22, औरंगाबाद 31 आणि 23, नाशिक 29 आणि 21, कोल्हापूर 30 आणि 21, रत्नागिरी कमाल 31 आणि किमान 23, सोलापूर 33 आणि 23, अमरावती कमाल 35 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास गोळीला गोळीनंच प्रत्युत्तर दिलं जाईल, केंद्रीय गृहमंत्र्यांचा खणखणीत इशारा. जपानचा 4 दिवसांचा दौरा आटोपून मुख्यमंत्री मुंबईत परतले. राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी यशस्वी प्रयत्न. सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार आणि सुनील तटकरे यांना पत्र. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेल भरो आंदोलनावर भाजपाची टीका. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीत साधू महंतांसह लाखो भाविकांचं शाही स्नान. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत आज फेडरर आणि जोकोविच यांच्यात, तर महिला दुहेरीत सानिया आणि हिंगिस जोडीची अजिंक्यपदासाठी झुंज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. गेले 3 महिने राज्यावर रुसून बसलेला वरुण राजा माघारीच्या प्रवासामध्ये काहीसा प्रसन्न होताना दिसत आहे. मोसमी पावसाच्या माघारीच्या प्रवासाबद्दल तसंच शेवटच्या टप्प्यात पडणाऱ्या पावसाचा शेतकऱ्यांना कसा उपयोग होऊ शकतो याबद्दल चर्चा करण्यासाठी कृषी अभ्यासक सुबोध रणशेवरे यांना आज 9:30च्या बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता. नमस्कार.